एक दिवसानी लाईव्ह येते. मी आहे Pradnya Joshi उर्फ punerikaku. माझं निकनेम आहे punerikaku आणि क- तुम्ही सर्च करू शकता punerikaku असं पण गुगलवर, पण हॅशटॅग punerikaku, मग तुम्हाला माझा चॅनल मिळेल किंवा तुम्ही Pradnya Joshiनी पण सर्च करू शकता. मी जनरली मी ज्या रोज स्वयंपाक बनवते तर त्या रेसिपीज टाकलेल्या आहेत ऑलरेडी बऱ्याच. आयडिया ही होती की मराठी घरात बनवणारा स्वयंपाक तुम्हाला कळावा म्हणून, पण तुम्ही सर्च करायला गेलात तर तुम्हाला तो अजिबात मिळणार नाही. त्याचं मेन कारण हे आहे की कीवर्ड्स वगैरे मी त्या काळात घातलेले नाही आहेत. तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जा आणि तुम्हाला प्लेलिस्टमध्ये सगळं दिसेल. अं, माझे व्लॉग्स दिसतील, नंतर कुठे काय कुठे काय पुण्यात मिळतं ते दिसेल. माझे स्वयंपाकात भाजी, पुलाव, उसळी, पावभाजी, मधल्या वेळचे पुरणपोळी, मोदक असं सगळं दिसेल. मोदक तर तांदूळ भिजवून केलेले आहेत, पुरणपोळी आजीने शिकवलेली आहे, तर ती अगदी मन लावून केलेली आहे. तुम्ही तशी शिका म्हणजे तुम्हाला मैदा बेदा घालायची गरज पडणार नाही. मला नेहमी वाटतं की जी ओरिजिनल जितकं आहे ना तितकं प्रिझर्व करत राहावं, अनलेस ते डायल्यूट करायची गरज आहे. फॉर एक्झाम्पल, पुरणपोळीमध्ये मैदा घातला की चव थोडी बदलते. पुरणपोळी म्हणजे कणकेचीच पाहिजे आणि क- ती शिकली तर एकदा शिकली की मग तुम्हाला मैदा घालून पोळी खाताच येत नाही. एकदा अस्सल गुळाची शिकली की मग तुम्हाला वाटत नाही की आपण मैदा घालून विकतची खावी. तसंच एकदा नऊवारी यायला लागली की मग तुम्हाला वाटत नाही की नऊवारी शिवून घ्यावी. तर अस्सल काय आहे ना ते तुम्ही जरा शिकायचं असेल तर माझ्या चॅनलवर बघा. काल मी लाईव्ह, कालचा आणि परवाचा livesession आहे, त्यात मी नऊवारी साडी कशी नेसायची वगैरे ते सगळं दिलं आहे. पुरणपोळी वगैरे तुम्हाला प्लेलिस्टमध्ये मिळेल. आणि क- मी तशी पुरणपोळी वर्षानुवर्ष श्रावणात आणि होळीला करते आणि इतकी मज्जा येते ना की मला घरची पुरणपोळीसारखी जगात कुठे पुरणपोळी मिळू शकत नाही असा माझा दावा आहे. आणि आपल्याला हवं तितकं आपण केशर घालू शकतो, वेलचू वेलदोडे पूड वेलदोडे पूड, जायफळ जितकं हवं तेवढं घालायचं. मस्त दूध, त्याच्यामध्ये केशर, साखर, काय हवं ते घालायचं. वेलदोडे वेलदोडे नाही घालत, केशरा केशरात बुडवलेलं दूध, केशर दूध साखर मिक्स. तर माझे आजोबा होते ना ते मामलेदार होते, तर ते सांगायचे आम्हाला, सगळ्या नातवंड आम्ही त्यांच्या भोवती गोळा व्हायचो आणि मग ते सांगायचे की सयाजीराव गायकवाडांच्या लग्नाला ते गेले होते आणि तिकडे लग्नामध्ये अशी वाटी होती ज्याच्यामध्ये दूध होतं आणि दुधात केशर, साखर होतं आणि पुरणपोळी होती. आणि प्रत्येक वेळेला एका पदार्थात दुसऱ्या पदार्थात हात घालायचा असला की एक केशराचं पाणी होतं, त्यात हात बुडवायचा, स्वच्छ करायचा आणि मग घ्यायचा. असं म्हणजे त्या काळातलं आमचे आजोबा गोष्टी सांगायचे. सयाजीराव गायकवाडांच्या लग्नाला बडोद्याला काय काय त्यांनी बघितलं होतं वगैरे. सो आजीकडनं मी पुरणपोळी शिकले. मोदक मी यूट्यूबवर एकच रेसिपी होती की तांदुळापासून मोदक कसे बनवतात, ती रेसिपी मी शिकले. आणि ती माझा पहिला व्हिडिओ जो आहे त्याचा, तो त्याच्यात त्या मॅडमना ॲक्नॉलेज पण केलं की या चॅनलवरनं मी शिकले.
तर तो तर अत्यंत सोपा आहे, तुम्ही अमेरिकेत असलात तरी ते करू शकता आणि तोंडाने नुसती रेसिपी सांगितली ना तरी तुम्हाला येईल, इतकी ती सोपी रेसिपी आहे. एक वाटी तांदूळ घेतलात बासमती तुकडा, तर एक वाटी पाण्या एक भिजवून ठेवायचा, मग दुसऱ्या दिवशी निथळायचा किंवा पाच सहा तास तरी भिजवायचा. मग एक वाटी पाणी लागेल एवढंच घेऊन मिक्सरमध्ये गुर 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 भिजवायचा आणि मग डबल बॉयलर पद्धतीने, म्हणजे कसं की एक भांडं घ्यायचं मोठं असं परातीसारखं आडवं आणि त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि त्याच्यात एक दुसरं भांडं ठेवायचं आणि त्याच्यात ते घोटायचं आणि त्यात एक चमचा तेल, चिमूटभर मीठ चवीला असं घालायचं आणि चांगलं घोटून घोटून शिजवायचं की ते पारी तयार होते. मग ती चांगली तेल लावून मळायची, खूप मळायची असे असं असं करून. आणि मग जितका गूळ त्याच्या काहीतरी I think जितका नारळ त्याच्या पाऊणपट गूळ घ्यायचा, एक चमचा साजूक तुपात ते परतायचं आणि हलकंसं ते विरघळून घट्ट घट्ट नाही करायचं, रंग बदलला किंचित की झालं सारी. त्याच्यात थोडी वेलदोडा पूड घालायची, केशर घालायचं, पाहिजे तर बदाम, काजूचे तुकडे आणि बेदाणे. इतकं सोपं आहे, म्हणजे असं सांगितलं तरी तुम्हाला मोदक येतील, पण इतकं अवघड करून ठेवलं ना लोकांनी. आणि ते बाय the way सात मिनटं वाफवायचे असतात. माझ्या यूट्यूब शॉर्टमध्ये सुद्धा तुम्ही मोदक बघू शकता, एका मिनिटात मोदक शिकू शकता. इन्स्टावरती तर इतक्या लोकांनी बघितले आणि करून बघितले ना, एका एका मुलाने तर फ्रान्सवरनं पण सांगितलं की मी ना शंभर मोदक करून विकले. सो मुद्दा हा आहे की माझ्या चॅनलवर असं काय काय बघायला मिळतं, तर निदान प्लेलिस्टमध्ये जाऊन बघा की काय आहे. आणि जर तुम्हाला ते आवडलं तर ऑफकोर्स सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला सांगणार आहे की माझी बहीण आत्ताच मी तुम्हाला सांगितलं अमेरिकेवरनं आली आहे चार दिवसापूर्वी. आता बहिणी म्हणल्या की ते gifts आणणारच नाही का. आता माझी बहीण बघा, तिच्या लग्नाला यावर्षी पंचवीस वर्ष झाली, म्हणजे पंचवीस वर्ष ती, त्यातली पंचवीस वर्षातले कमीत कमी वीस वेळा नाही तरी पंधरा वेळा तरी ती अमेरिकेतनं आली आणि तेवढ्या वेळा ती gifts घेऊन आली आहे. मध्ये ती चार वर्ष इंडियात होती. इतक्या gifts आणते तुम्हाला सांगते, पहिल्यांदा ती जेव्हा आली ना अमेरिकेतनं लग्न होऊन गेल्यावर वर्षाने, बारा पंधरा काय जास्त रेव्हलॉनच्या लिपस्टिक्स आणल्या त्या फॅक्टरीमधनं. आणि तेव्हा आम्ही एवढ्या लावायचो पण नाही, पण ते बघूनच पोट भरलं. इतक्या गोष्टी आणल्या त्यांना, मसाल्याचे डबे, स्टँड्स, काय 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 तिने ते डाव ठेवायचं त्या काळात तिकडेच मिळायचं अमेरिकेत, मिरी वाटायचं म्हणजे मिरी बारीक करायचं ते मशीन, इतक्या गोष्टी ते घेऊन यायची ना तेव्हा. टेबल मॅट्स काय म्हणू नका, नॅपकिन्स म्हणू नका, जे दिसेल जिथे तिला बहिणींची आठवण येईल ना ती घेऊन यायची. आणि ती खरं तर माझ्यापेक्षा सहा वर्षांनी छोटी बहीण आहे, पण बिचारी आत्ता पण घेऊन येते. आता हेच बघा, मी तुम्हाला मागच्या वर्षी दाखवलं होतं की मला ना भयंकर थंडी वाजते, भयानक, म्हणजे आमच्या घरी पण मी दोन ब्लँकेट्स घेते पुण्यात, आणि पुणे ब्लँकेट्स घेते प्लस स्वेटर पण घालते. जर मी स्वेटर घातला नाही तर मला झोपच येत नाही, पाठीला माझ्या ऊब लागते. एकदा माझी मैत्रीण होती, जुलैमध्ये तिचं लग्न होतं, तर कधी बरं खूप एटी नाईन साली वगैरे असेल बहुतेक, तर तेव्हा ना तिच्या लग्नाला आम्ही रात्री राहिलो तिथेच कार्यालयात, स्वेटर नव्हता माझा रात्रीचा झोपायचा, तर बापरे रेनकोट, पावसाळा होता जुलैत, तो रेनकोट घेतला, इतकी कुडकुडले, अख्खी रात्र जागले, ते पाठीला ऊब लागते. तर आता बघा, मागच्या वर्षी तिने नॉटिकाचं हे आणलं होतं. हे माझा नाईट ड्रेस आहे ना, त्याच्यावर मी घालते. आता मला याचा वरचं ना स्वेटर सापडत नाही, पण हा हा मी मागच्या वर्षी तुम्हाला दाखवलेला आहे, बहिणीने काय आणलं मध्ये. तर ही पॅन्ट आहे आणि याच्यावरती एक मस्त असं स्वेटर टाईप आहे, जॅकेट आहे. तर ते मी नाईट ड्रेसच्या वरती घालते, म्हणजे it's like माय स्वेटरचं नाईट ड्रेस. आणि मग तेवढं मी घेते तेव्हा कुठे मला थंडी वाजत नाही. आत्ता पण थंडी वाजायला सुरुवात झाली आहे, तर मला ते घातलं पाहिजे खरं. नंतर माझी एक वहिनी आहे जर्मनीची, मी तुम्हाला सांगितलं होतं की चुलत भाऊ चुलत भाऊ माझा जर्मनीत असतो, त्यांनी मला हे एक थंडीचं दिलं होतं. हे बघा, इतकं क्यूट आहे, इतकं उभे, इतकी उभे ना हे असं जॅकेट. आणि म्हणजे हे हां हे जॅकेट आहे, याला टोपी पण आहे आणि इतकं सुंदर क्वालिटीचं आहे, काय सांगू तुम्हाला. पण ते जर्मनीत हे आहे ब्लू मोशन, ब्लू मोशन कंपनीचं आहे जर्मनीमधलं. तर हे तिला तिकडून आणलेलं, इतकी ऊब इतकी ऊब ना की आता ते खरं तर ना खूप जुनं झालं आहे, म्हणजे खूप वर्ष झाली, पाच एक वर्ष झाली बहुतेक त्याला. तर ते बहिणीचंच मी वापरते हल्ली, पण ना चिंध्या चिंध्या झालं तरी मला हे खूप आवडतं. त्याचं मेन कारण सांगते तुम्हाला, ऊब, प्रचंड ऊब आहे. आता हे बघा, हे इथे असं असं झालं याला, इतकं मी ते वापरते. पण gift is a gift is a gift. बाकीचं सगळं उबदार आहे आणि मस्त त्याला टोपी आहे. हे रोज रात्री मी घालायचे पूर्वी, तर बहिणीने हे दिल्यापासून मी हे घालते. पण आज तिने परत एक नाईट ड्रेस आणलाय मला. हे बघा, हा डिंटडेंग, हा नॉटिकाचाच आहे परत. तिला माहिती आहे की आमच्या अख्ख्या घरात मलाच खूप थंडी वाजते, त्यामुळे तिने हा आता तुमच्यासमोरच मी खोलणार आहे. तर मी नाईट ड्रेसच्या वर हे घालते, पण हे थंडीचं आहे, तर खूप उबदार आहे आणि मला हे खूप आवडतं. हे तिला माहिती आहे की मला किती थंडी वाजते, त्यामुळे तिने हे आणलेलं आहे. तर बहिणी अशाच असतात, बरोबर त्यांना कळतं की आपल्या बहिणीला काय हवं आहे, कसं म्हणजे काय कशाचा उपयोग होईल. आता बघा, हे दोन्ही जोडून ठेवलं आहे. Anish, can you give me कात्री? हे दोन्ही जोडले आहेत. तर ही त्याची मस्त हे पजामा आहे आणि हा याचा आहे, कशाचा बरं, असा मस्त फर टाईप, तुम्हाला कळलं ना, वेल्वेट फर टाईप. अँड आणि आणि हा आहे त्याचा म्हणजे रात्री घालायचं ते. आता मी घालतेच कारण मला इतकी थंडी वाजते ना, सो मी तुमच्यासमोरच घालते हे माझ्या बाहेरच्या कपड्यांवर. But I just want to show you की कसं आहे, इतकं मस्त आहे ना. रात्री मी असं घालते तर मला खूप छान वाटतं. स्वेटर नाही घालावं लागत, पण ह्याच्यात मी नाईट ड्रेस घालते, म्हणजे हे एक घालून नाही चालत. काही काही लोक एक घालतात, पण मला भयंकर थंडी वाजते. So this looks like this. अजून तिने एक गंमत आणली आहे. अरे इथे आत्ता होते अनिश, माय लिपस्टिक्स कुठे गेल्या?
हां, हे बघा, मी ना तन्वी माझी भाची आली ती ना तेव्हा तिला म्हणलं होतं, अगं तुझ्या लिपस्टिक किती मस्त आहेत. तर ती म्हणली ती मावशी सुरभी बोल, पोचलीस का मुंबईला? <laughs> आज माझी पुतण पुतणी नाही, चुलत भावाची, येस पुतणीच म्हणजे ती पुण्याला आली ती. पोचलीस का गं? हम्म. तर हे बघा, तर मी काय सांगत होते, हाय सुरभी, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. <laughs> तर माझ्या बहिणीला आता ती माझी भाची जी आली ती ना मा जूनमध्ये बघा आली ती, जून जुलैमध्ये, तर मी म्हणलं अगं तुझी लिपस्टिक किती छान आहे, अशी मस्त अशी ओली ओली वाटते, there is so much moisture in it. तर ती म्हणली प्रज्ञा मावशी अशी लव्हेंडर कलरची घ्यायची असते आणि ह्या ह्या कंपनीची घ्यायची असते. ऑलमोस्ट पोचली. अगो बाई, पोचली नाही आहेस का अजून? ओके गुड, ठीक आहे. आत्ता कोणतरी दुसरं ड्रायव्हिंग करत आहे म्हणून तू फ्री आहेस, ठीक आहे. तर म्हणून मग मला तिने ना या लिपस्टिक घेऊन आली आहे माझ्यासाठी. मी म्हणलं ना पहिल्यांदा ती प किती घेऊन आली, ती दोन डझन वगैरे आणल्या, तर तेव्हा मी फारशा वापरल्या नाहीत, पण माझ्या मनाला खूप मज्जा वाटली होती. पण यावेळेला मात्र मी या वापरणार आहे. क्लिनिक कंपनीच्या आहेत या, तिने याच्यातनं आणल्या आहेत, काय मेसीजमधनं, यू एसमध्ये मेसीजमधनं आणल्या आहेत. आणि ही आहे पाच लिपस्टिकची एक सेट. आणि मी ना तेव्हा पर्पल लावली ती, आता मी बघते कुठली पर्पल आहे. Let me C की माझ्या भाचीने माझ्यासाठी काय पाठवलंय. तर त्याला ना असं मॉइश्चर होतं, तर मी काही केलं तिला म्हणते नाही नाही तुझी वेगळी होती, छान होती. मग मी बहिणीला म्हटलं, तिने परत भाई भाचीला फोन केला, ती म्हणली आई तीच आहे गं. मग ती वैतागली, तिने दाखवल्या तिच्याकडच्या. तर बहिणीने मला अशा पाच लिपस्टिक आणल्या आहेत मस्त. I am going to enjoy this, कारण या अशा ना ह्याला मॉइश्चर आहे, अशा लस्ट्रस आहेत, छान वाटत आहेत मला. एक तर मला काही मेकअप बिकअप काही येत नाही. ही बहुतेक केवढी लाल आहे बघा, बापरे. पण तरी मी तुम्हाला दाखवतेय की काय काय आहे. I am very happy की माझ्या भाचीला जे आवडतं ते माझ्या. आता मी काहीही टाइमपास करते, पण असं माझ्या बहिणीने मला आणलेलं आहे. आणि आत्तापर्यंत अरे हा livesession आहे, कोणी आहे का अजून की ज्यांना माझ्याशी गप्पा मारायच्या आहेत? मी तुम्हाला सांगितलं माझे व्हिडिओ बघायचे असतील तर प्लेलिस्टमध्ये जाऊन एक्सप्लोअर करा, आवडले तर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय the way, ज्या तुम्ही भरभरून कमेंट्स करताय, ज्या पद्धतीने तुम्ही सबस्क्राईब करताय, ज्या पद्धतीने तुम्ही रिस्पॉन्स देताय, त्याबद्दल खूप सारे धन्यवाद. काल मी एवढी दमले होते ना, मी तुम्हाला सांगितलं. हां, काल मी लक्ष्मी रोडला गेले होते नाही का. सो लक्ष्मी रोडला जाऊन मी मान्यवरमध्ये, तर मान्यवरमध्ये बरीच व्हरायटी आहे. म्हणजे स्पेशली पुरुषांचे कपडे आहेत ना, मुलींचे लेहंगा चोळी तर हल्ली कुठेही मिळतात. काय ते लेहंगा काय म्हणतात ते, मला ते नावं नाही तुमची लेटेस्ट कळत, पण पुरुषांसाठी कपडे मिळणं फार अवघड असतं. तर मे मान्यवरमध्ये बऱ्यापैकी सर्व्हिस चांगली आहे पुण्यात लक्ष्मी रोडला, आणि व्हरायटी पण खूप आहे, त्यामुळे तिकडे जाऊन तुम्ही एका धडाक्यात घेऊन येऊ शकता. सध्या मोसम आहे लग्न सराईचा, तर तुम्हाला कोणाला जायचं असेल तर तुम्ही तिकडे जाऊ शकता. नंतर काल आम्ही अजून कुठे बरं गेलो होतो, काल आम्ही जोगेश्वरीमध्ये गेलो होतो, ज्या साड्यांचे मी व्हिडिओ टाकला आहे तिथे, आणि तिथनं दोन साड्या पण घेतल्या, बहिणीने एक घेतली, मी पण एक घेतली. मी कोणाला तरी गिफ्ट द्यायची म्हणून घेतली, पण बहिणीने तिच्यासाठी एक घेतली. आता तिचं मेन शॉपिंग सुरू होईल जेव्हा आमचं डिसेंबर मंथ एंड, एकदा इयर एंड संपलं की मग आम्ही फ्री होऊ, मग काहीतरी करू शॉपिंग. तर ते लक्ष्मी रोडला मी केलं. नंतर मी माझे दोन साड्यांवरचे पेटीकोट शिवायला टाकले ते बिझी लँडमध्ये, तर ते आलेले आहेत त्या दोन साड्यांवरचे बनारसच्या, तर ते मी घालीन आणि मग तुम्हाला सांगेन की त्यांचं फिटिंग चांगलं आहे का, आणि मग तुम्हाला त्यांचा नंबर पण देईन, तर साडीमध्ये तुम्ही ते करू शकता. बाय the way, मी तुम्हाला सांगितलं की स्वेटर्स, कोणीतरी विचारलं तर स्वेटर्स कुठे मिळतात, तर आज मी वेस्ट एंडला गेले होते. वेस्ट एंड असणार आहे, west side, west side west साईडमध्ये पण स्वेटर्स आलेले आहेत. असे छोटे छोटे क्रॉप स्वेटर्स असतात ना, टँक स्वेटर्स यंग मुलींना घालायला, ते पण मस्त आले आहेत. फक्त तुम्ही ते घालून बघा आणि ऊब आहे ना बघा. तर आज मी प्रतीक्षाला म्हणलं होतं की याचं अरे चेक कर गं, याला ऊब आहे का वगैरे, तर तिने ते बघितले आणि ती म्हणली थोडे छोटे आहेत. तर तरुण मुली वेस्ट साईडला जाऊन, म्हणजे बाणेरला, म्हणजे बाणेरच्या एंडला किंवा कुठेही आहे, डेक्कनला पण आहे वेस्ट साईड, जिथे कुठे आहे तिकडे तुम्ही जाऊन, युनिव्हर्सिटी गणेशखिंड रोडला पण आहे मला वाटतं, तर तिकडे जाऊन तुम्ही स्वेटर घेऊ शकता. स्वेटरसाठी ऊब खूप महत्त्वाची आहे, तर ती असली पाहिजे, नाही तर तो शोभेचा स्वेटर होईल, मग त्यात काही मजा नाही. सो हा माझा नाईट ड्रेस आहे नॉटिकाचा. ओके, नंतर अजून काय बरं, तन्वी मला वाटतं असा निळा घालते, मला तो माझी भाची म्हणजे छान दिसतोय तिला तो. तर हे झालं, हे कालच्याबद्दल सांगितलं. आता मला तुम्हाला सांगायचं आहे की आज मी आम्ही तिघी देवीया, बाय the way YouTube शॉर्ट्समध्ये मी आम्ही तिन्ही देवीया म्हणजे तीन बहिणींचा एक छोटंसं शॉर्ट टाकलं आहे. तर ज्या कोणी माझ्या बहिणी अजून बघितलेल्या नाही आहेत किंवा ज्यांना माझी अमेरिकेतली बहीण बघायची आहे, तर ते यूट्यूब शॉर्ट्समध्ये जाऊन तीन थ्री सिस्टर्स नावाने एक यूट्यूब शॉर्ट टाकला आहे, तो आरामात बघू शकतात, जिथे तुम्हाला माझी तिसरी बहीण, जी मी तिच्याबद्दल बरंच बोलत असते पण ती व्हिडिओत नसते, तिचा तुम्ही तिकडे जाऊन बघू शकता. तर आज आम्ही तिघी बहिणींनी, काल आम्ही लक्ष्मी रोडच्या आजूबाजूला रेस्टॉरंटमध्ये जाऊन खाल्लं, थोडी मजा केली. आज पण आम्ही तिघीजणी बाणेरच्या दर्शनमध्ये गेलो होतो. तर दर्शन हॉटेलमध्ये खूप छान खायला मिळतं, तुम्ही तिकडे जाऊन दही हे ट्राय करू शकता. ते खूप आलं लसूण नसतं, पण छोले छोले भटुरे तिथे खूप छान मिळतात, दहीवडा चांगला असतो तिथे, एक रगडा पॅटीस मिळतो तो पण चांगला असतो, सँडविचेस चांगले असतात, पास्ता थोडा म्हणजे तिथलं सगळं असं जरा डिसेंट आहे. तर त्याचा मी एक छोटासा व्हिडिओ घेतला आहे जो उद्या मी आपल्या चॅनलवर टाकीन, ज्याच्यात माझी बहीण पण आहे. यावेळेला मी तिला विचारणार नाही की तू येतेस का नाही, सरळ टाकणार आहे. तर अर्थात तिची हळूच परमिशन घेते मी, पण छोटासा व्हिडिओ मी टाकणार आहे दर्शन हॉटेलचं. काही डिशेस सगळ्या नाही दिसणार पण काही काही दिसतील, कारण नंतर मग ते वैतागल्या मी रेकॉर्डिंग करते म्हणल्यावर. तर it is difficult for me. काल मी मान्यवरचं पण रेकॉर्डिंग नाही करू शकले, कारण माझ्या बहिणींना वैताग येतो मी जर रेकॉर्डिंग वगैरे केलं तर. सो फेअर इनफ, मुलगा पण वैतागतो म्हणून मी तसं करू शकत नाही. तर तुम्हाला मी म्हणलं ना की हल्ली मी लाईव्ह सेशनच करू शकते, सध्या मला जमत नाही आहे की मी, पण तुम्ही जे कोणी दर्शनला गेले नसतील तर आपल्या चॅनलवर दर्शन हॉटेलचा रेस्टॉरंटमध्ये किंवा कुठे काय कुठे काय बघा, किंवा बघा तुम्ही सर्च करा दर्शन म्हणून पण सर्च करा, एकदा इंग्लिशमध्ये बघा एकदा मराठीत बघा. दर्शन हॉटेल मी जे कोथरूड नर्स म्हणजे कर्वे रोडला आहे ना त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर त्याच रेसिपीज सगळ्या इकडे मिळतात, पण इथला ॲम्बियन्स जास्त चांगला आहे. सकाळी गेलं तर इथे जरा माशा असतात, माशा असल्या तर फॅन लावायला सांगा, पण चवीला अगदी दर्शनचं मेन आहे तशीच चव आहे इकडे. पण आतल्या बाजूला कदाचित माशा नाही येणार, पण it's a good place to go for जर लाईट खायचं असेल तर. म्हणजे तिकडे असं काही पंजाबी वगैरे नाही मिळत, असं दहीवडा, रगडा पॅटीस, तीन प्रकारची आईस्क्रीम छान छान असतं, डिसेंट असतं एकदम. तर तुम्ही तुमची कधी किटी पार्टी असेल किंवा कोणाचा बर्थडे असेल किंवा असंच आईवडिलांना घेऊन तरुण मुलींना जायचं असेल तर आईवडिलांसाठी ते चांगलं आहे, कारण आलं लसूण मसाला हे खूप जास्त नसतं त्यात. तर मला वाटतं सतरा मिनटं झालेली आहेत, आज कोणी लाईव्हवरती कमेंट्स करत नाही आहे, तर मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. दुसरा विषय घेऊन मी पुढच्या दहा पंधरा मिनिटांनी येणार आहे की माझे आध्यात्मिक अनुभव, कारण मी काल व्हिडिओ केला नाही आणि मला सारखं वाटतंय की आता राम राम मंदिर बांधलं जातंय, तर ती आर्या आंबेकरनी एक छान गाणं म्हटलंय, ते ते रामासाठी वस्त्र विणताना. तर मला सारखं असं क कबीराचा दोहा आठवतोय, शून्य शिखर पर अनहत बोले, शून्य शिखर पर अनहत बोले. सो मला ते तुम्हाला सांगावंसं वाटतंय, तर मी ते तुम्हाला आता सांगणार आहे. That reminds मी की माझी बहीण आहे ती तुम्हाला माहितीच आहे की कथक डान्सर आहे. तर तिने मुंबईला जसं आता अंबानींचं कल्चरल सेंटर झालं आहे तसं पूर्वी त्याच्या आधी एन सी पी ए नावाचं साऊथ मुंबईमध्ये एक सेंटर आहे की जिथे तुम्हाला प्रेस्टिजियस समजतात डान्स करणं. तर माझ्या बहिणीचा अठ्ठावीस जानेवारी तिकडे प्रोग्राम आहे. तर जे लोक मुंबईवरनं हे livesession बघतायत तर जरूर लक्ष द्या आणि जमत असेल तर तिच्या livesession म्हणजे सेशन याला इव्हेंटला जा. कारण काय आहे ना, आपण बॉलिवूड संगीत किंवा असं असं नॉर्मल नेहमीच म्युझिक बघत असतो, पण अभिजात क्लासिकल डान्स ही एक वेगळी मजा आहे आणि ती तुम्ही थोडं थोडं चाखल्याशिवाय नाही करणार. जसं उदाहरण द्यायचं तर मी साड्यांचं नेहमी बोलते ना, हँडलूमची साडी वेगळीच आहे, त्याची मजा नेसायची मजा वेगळी आहे, त्याची फील वेगळा आहे, त्याचं टेक्स्चर वेगळं आहे आणि ते एकदा गोडी लागली की वेड लागतं. तसं ते आहे की अभिजात संगीत हे आपलं जे आहे ते वेगळं आहे आणि ते इतरपेक्षा वेगळं आहे आणि ते कधीतरी बघितलं पाहिजे. तर माझी बहिणीचं मी रोज livesessionमध्ये सांगणार आहे की जे मुंबईचे आहेत त्यांनी जायचं असेल तर अठ्ठावीस जानेवारीचा तुम्ही तिकीट काढा, पाचशे रुपये तिकीट आहे, तिकीट काढा, मला विचारा जर तुम्हाला काय प्रॉब्लेम आला तर. आणि तिचा तो बघायला डान्स, कारण ती ना मला वाटतं तालमाला नावाचं रोहिणी भाट्यांनी सुरू केलेलं होतं, त्याचं अतिशय कथ्थकचे जाणकार लोकं म्हणतायत की तिने ते अतिशय सोप्या पद्धतीने जनमानसासमोर आणायचा प्रयत्न केला आहे माझ्या बहिणीने. तर मला वाटतं की पंडित सुरेश तळवलकर पण तिच्याबरोबर जाणार आहेत बघायला. तर तुम्ही पण प्रयत्न करा आणि या, कारण जोपर्यंत तुम्ही स्वतः बघणार नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही की अभिजात संगीत काय आहे, राईट? आपल्याला काही कळत नसलं ना तरी खूप मजा येते, नुसतं जाऊन ते बघायचं आणि मग आपल्याला कळतं की म्युझिक काय आहे. म्हणजे तबला असू दे, डान्स असू दे, नाही तर गाणं असू दे, काही नाही कळलं ना, डोळे मिटून बसलं ना की ब्रह्मानंदी टाळी लागलीच असं समजावं. तर ज्यांना कोणाला वाटतं की मला आता अभिजात बघायचं आहे काहीतरी, त्यांच्यासाठी ही अनाऊन्समेंट आहे की अठ्ठावीस जानेवारीला मुंबईमध्ये एन सी पी आहे. मग तिकीट हवी असतील तर तुम्ही मला सांगू शकता, सख्खी बहीण आहे, सो मी तिचं अवेअरनेस करते, मार्केटिंग नाही. धन्यवाद.